नमस्कार, आपण पाहत आहात S B N Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज. अर्वाच्य भाषा वापरल्याप्रकरणी पलूसमध्ये भाजप कार्यकर्त्यांनी आमदार मोहनराव कदम यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे केले दहन. उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे गजनी, काँग्रेसचे आमदार नितेश राणेंकडून व्यंगचित्राच्या माध्यमातून ठाकरेंची खिल्ली. शंभर टक्के शेतीवर उपजीविका असलेल्या शेतकऱ्यांनाच कर्जमाफी देणार, मुख्यमंत्र्यांचं स्पष्टीकरण. अधिक सवलतीच्या दरानं पीक कर्ज देण्याचाही विचार. गोव्यात समुद्रात अडकलेल्या जहाजातील चौघांना वाचवलं. एम व्ही लकी सेवन या जहाजावरून तटरक्षक दलानं हेलिकॉप्टरच्या सहाय्यानं केली सुटका. मिरजेत सर्व पक्ष एकत्र येऊन मिरज गणेश उत्सव समितीची केली स्थापना. पारंपरिक वाद्यांची प्रामुख्याने मागणी.